एफ आर एससह विविध प्रलंबित मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आज जिल्हा परिषदेवर धडकल्या. मोबाईल रिचार्जपासून ते मानधन आणि शासकीय मान्यतेपर्यंतच्या मागण्या तत्काळ मान्य झाल्या नाहीत तर एफ आर एसवर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. आमचं काम मान्य करा, मोबदला द्या या घोषणा देत कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आज भर पावसात जिल्हा परिषदेवर धडकल्या. प्रलंबित मागण्या आणि एफ आर एस संदर्भातील समस्यांबाबत त्वरित निर्णय घेण्यात यावा, अन्यथा आठ दिवसात तीव्र आंदोलन करू आणि एफ आर एसवर बहिष्कार टाकू असा थेट इशारा या महिलांनी दिलाय. मोर्चाची सुरुवात महावीर गार्डन इथून झाली. जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे निघालेला मोर्चा अखेरीस जिल्हा परिषदेवर जाऊन धडकला. अंगणवाडी सेविकांचं मानधन तत्काळ मिळावं, प्रोत्साहन भत्ता त्वरित वितरित करावा, शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळावी, एफ आर एस कामावर सक्ती थांबवावी, मोबाईल रिचार्ज रक्कम तत्काळ द्यावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांचं निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना देण्यात आले. यावर प्रतिक्रिया देत स्थानिक पातळीवरील मागण्या तत्काळ निकाली काढल्या जातील आणि उर्वरित मागण्या वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात येतील असं आश्वासन एस कार्तिकेयन यांनी यावेळी दिले. या मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड आप्पा पाटील यांच्यासह जयश्री पाटील, सरिता कंदले, शोभा भंडारे, शमा पठाण, अंजली क्षीरसागर, नंदा भोरे, अनिता कांबळे, सावित्री मस्के, मंगल माळी आणि इतर कार्यकर्त्यांनी केले. या मोर्चासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यातून मोठ्या संख्येनं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होत्या.